केळफुलाची भाजी म्हटली की बऱ्याच जणांना ती साफ करण्याची कटकट वाटते, परंतु ती साफ करायला तशी काही कठीण नाही आहे. 10-15 मिनटात पूर्ण केळफूल साफ होतं. त्यानंतर त्याला चिरायचं, छान पाण्यात घालायचं आणि त्यानंतर चवदार अशी केळफुलाची भाजी तयार करायची. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण केळफुलाची भाजी करणार आहोत. याआधी चॅनलवर आपण केळफुलाचे कटलेट केले होते. आज आपण बहुगुणी अशा या केळफुलाची चमचमीत भाजी करणार आहोत, ज्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. जसं की केळफुलामुळे किंवा केळफूल खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. तसेच त्याचं सूप किंवा कोशिंबीर करून खाल्ल्यास ते वजन कमी करण्यास मदत करते. तसंच केळफुलामुळे ज्यांना मधुमेह आहे त्यांची साखरेची पातळी नियंत्रित राहते. लहान मुलांनासुद्धा ह्याचे भरपूर फायदे होतात, कारण केळफुलात पोषक तत्व असतात. त्याचा एक सकस आहार म्हणून उपयोग होतो आणि म्हणूनच लहान मुलांनासुद्धा याचा खूप फायदा होतो. केळफुलामुळे हार्मोन्सही संतुलित राहतात, तसेच स्त्रियांच्या गर्भाशयाच्या तक्रारीही दूर होतात. तसं पाहिलं तर केळफूल साफ करणे जरी सोपं असलं तरीही आधी सालं काढा, त्याचे पापुद्रे काढा, त्यातला कडक दांडा काढा, मग ते चिरा, बोंडही चिरा, मग ते पाण्यात घाला आणि नंतर ते शिजवा. इतकी कामं तर करावी लागतातच. पण जर ते खाण्याचे फायदे अगणित असतील तर केळफुलाची भाजी, बहुगुणी अशी ही भाजी आपल्यास कितीही कष्ट झाले तरी करून खाण्यास काहीच हरकत नाही. पहिल्यांदा आपल्याला ही जी त्याची केळफुलाचे जे हा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि त्यामध्ये हे जे हा जो फुलाचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, पण तो साफ करून घ्यायचा आहे.
जर हा भाग काळसर झालेला असेल तर तो घ्यायचा नाही, टाकून द्यायचा, पण हा चांगला आहे. अशी एक एक पाकळी घेऊन इकडे हा जो भाग असतो तो काढून टाकायचा आणि एक छोटा दांडा असतो त्याच्यामध्ये कडक, तो काढून टाकायचा आणि अशी एक एक कळी साफ करून घ्यायची. असं आपण दोन दोन तीन तीन एका वेळेला हातात घेऊनसुद्धा काढू शकतो, तसं ते सरावाने पटापट होतंही. तर असं आपण सगळं केळफूल साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, जसं आत जाऊ तसं ते अजून छान कलरचं आहे. याप्रमाणे आपण सर्व केळफूल साफ करून घ्यायचं आहे. हा भाग काढून टाकायचा आणि हा दांडा काढून टाकायचा. पार अगदी आतलं कोवळं फूल दिसेपर्यंत आपण काढायचं आहे. आता बघितलं तर या पाकळ्यांची साईजसुद्धा आता कमी व्हायला लागली आहे, त्या छोट्या व्हायला लागल्यात, कोवळ्या दिसायला लागल्यात. आपण इथपर्यंत काढायचं आहे आणि हा जो भाग आहे तो आपण टाकणार नाही आहोत, तो पण आपण चिरून घ्यायचा आहे आणि त्याचीसुद्धा भाजी बनवायची आहे, म्हणजे त्या भाजीतच त्याला घालायचं आहे. ह्याचा दांडा आपण काढून टाकणार आहोत, फेकून द्यायचं आहे. आणि हे जे आता उरलेलं आहे याची आपण भाजी करायची. आपलं केळफूल साफ करून झालेलं आहे. हे बघा, त्याचा दांडाही काढून झालेला आहे आणि त्याचा जो पापुद्रा होता तोही काढून झालेला आहे. आता आपण याला कापायचं आहे आणि हा जो भाग आहे त्यालाही आपण कापायचा आहे.
याप्रमाणे आपण बाकीचे सुद्धा पाकळ्यांना कापून घ्यायचं आहे. आपली भाजी कापून झालेली आहे आणि आपण ती पाण्यात घालून ठेवलेली आहे. ही आपण पाण्यात साधारणपणे अर्धा पाऊण तास घालून ठेवायची आणि याची स्वच्छ 1-2 पाण्यामध्ये धुवून काढायची. आता हे जे बोंड राहिलेलं आहे केळफुलाचं ते आपण कापणार आहोत. या भाजीला खूप राप असतो आणि म्हणून ती पाण्यात घालून ठेवायची आणि आपल्या हाताला वगैरे जर राप लागत असेल तर आपण त्याला गोडे तेल लावायचं. सुरीलाही राप लागू शकतो, तर त्याला गोडे तेल लावायचं. यामध्ये जर पाकळ्यांमधले दांडे येत असतील तर ते काढून टाकायचे. आता हे कापलेला जो भाग आहे तो आपण पाण्यात घालायचा.
त्याचप्रमाणे आता हाही भाग कापून घ्यायचा. केळफुलाच्या भाजीत घालण्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणा डाळ रात्रभर पाण्यात भिजत घालून ठेवलेली होती. ती फुगून बघा अर्धा बाऊल झालेली आहे आता. तर आपण अशी रात्रभर भिजत घातलेली डाळ भाजीत घालण्यासाठी ठेवायची आहे, त्याच्यामुळे भाजीची चव अजूनच वाढते. भाजी करण्यासाठी आपण भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये साधारणपणे 3 चमचे गोडेतेल घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा उभा आडवा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा, गुलाबी लालसर होईपर्यंत. त्यात आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत. कांदा भाजत आलेला आहे. आपण त्यामध्ये जी पाण्यात आपण भिजवत ठेवलेली कापलेली केळफुलाची भाजी होती ती टाकणार आहोत.
आता आपण त्यामध्ये मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद टाकायची, थोडीशी अधिक, 1.5 चमचा आपण घरचा मसाला टाकणार आहोत. भाजी छान ढवळून घ्यायची. आपण आता यामध्ये रात्रभर भिजवलेली चण्याची डाळ घालूया. परत छान ढवळून घ्यायचं आहे आणि भाजीला एक उकळी काढायची आहे किंवा कड काढायचा आहे. त्यासाठी आपण झाकण ठेवूया. गॅस मंद करूया. एक कड आलेला आहे. आता आपण त्यामध्ये पाऊण वाटी ओलं खोबरं आणि कांद्याचं वाटण घालणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी आपण इथे 6-7 कांदे घेतलेले आहेत, मध्यम आणि थोडे मोठे, आणि इथे एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. आपण आता हे कांदे सोलून याला उभे काप करणार आहोत. याचे उभे काप करायचे आहेत. आपला कांदा चिरून झालेला आहे, कापून झालेला आहे आणि आपण त्याला व्यवस्थित उभ्या काप कापलेले आहेत. त्यासाठी आपण पॅन घेतलेला आहे. त्यात आपण साधारण 4 चमचे गोडे तेल घेतलेलं आहे आणि त्यात आता आपण ते गरम झाल्यावर कांदा भाजणार आहोत. गोडे तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये जो उभा काप केलेले आहेत कांद्याचे ते सर्व घालणार आहोत आणि ह्याला चांगलं भाजणार आहोत.
कांदा लालसर गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण खोबरं भाजायचं आहे. खोबरं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं छान भाजून लालसर झालेलं आहे. आता आपण जो कांदा भाजून बाजूला ठेवला होता तो यात मिक्स करायचा आहे. आणि 2 मिनिटांसाठी कांदा आणि खोबरं परतायचं आहे. आता हे वाटण आपण थंड करायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. आपण सर्व वाटप म्हणजे कांदा खोबरे जे भाजलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात भरलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अशा तऱ्हेने आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. शिजण्यासाठी थोडं पाणी घालूया. भाजीला चांगला कड येतो आहे. आपण गॅस मंद करूया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया आणि भाजी शिजण्याची वाट पाहूया. आपण ताट काढून पाहूया. भाजी शिजलेली आहे.
आपण डाळ चेक करूया. डाळसुद्धा शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर परत ताट ठेवूया. गॅस बंद. आता आपण गॅस बंद करूया आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. अप्रतिम चवीची केळफुलाची भाजी खाण्यासाठी तयार. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. छान अप्रतिम अशा चवीची केळफुलाची भाजी खरंच करायला जरी थोडा वेळ लागत असला तरीसुद्धा खायला खूपच छान लागते, चवदार लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वांआधी मिळेल.